भरायचं आहे. हो, वा रे वा, बोलण्याची पद्धत असते बाबा. हो, लाल मातीमध्ये आयुष्य आमचं गेलंय हो. दोन्ही मुलं मगाच्यापासून म्हणतोय हे हा आपली मुलं आहे. टाळ्या वाजवाय कुणासाठी सांगितल्या? बोडऱ्यासाठी सांगितलं का त्याच्यासाठी सांगितल्या? ऐका, तुम्ही किती कुस्ती खेळलाय काय माहित नाही, पण मी आता अभिमानाने सांगतो, या लाल मातीतला मी कधी खोटं बोलणारा माणूस नाही. मी कुठल्या जातीपाती धर्म पंथाचं नाही. विजय बिचुकले ते धनगर समाजाचं पोरग आहे, मी मराठ्याचं आहे. आमचं पोरग म्हणलं म्हणून बिघडलं काय त्यात? अहो, कुठल्याही जातीपातीचा तो आमचाच पोरगा आहे, असं काय करता? एवढ्या व्यासपीठावरती बोलत असताना एखादा दुसरा शब्द हा धरून बसायचा नसतो. आमची वाणी ही सर्वांच्यासाठी वाणी असते आणि ही विशाल वाणी माझ्या महाराष्ट्रातील असणाऱ्या सर्व पैलवानांच्यासाठी ही वाणी आहे. कोण बारका, कोण हलका, कोण भारी, कोण आपला, कोण तुपला, याच्यासाठी ही वाणी नसते. सर्व जातीपाती धर्म पंथाच्या मुलासाठी ही वाणी असते. प्रमुख होता मदारी म्हात्तर. कोण होता? मुसलमान होता. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला गेले तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा सेवक म्हणून एकमेव मुसलमान मावळा होता, त्याचं नाव मदारी म्हात्तर होता. सोळाशे एकोणसाठ साली अफजल खान फाडला ज्या वाघनखेनं, ते वाघनखी ज्यांनी बनवून दिली त्या मुसलमान मावळ्याचं नाव होतं रुस्तुमिया जमाल. आणि त्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा वकील होता, त्या वकिलाचं नाव होतं काजी हैदर. हे मुसलमान मावळे होते, सर्व जातीपाती धर्म पंथाचे मावळे होते. त्यांचा इतिहास सांगतो म्हणजे मला सर्व जातीपाती धर्माचा अभिमान आहे. एक नंबरच्या पैलवान, चला आत या. वा रे वा. हो, एकेरी पट काढलेला, कब्जा मजबूत केलेला. या असणाऱ्या गणेश भगतने आमच्या रामोशी समाजाचे असणारे सर्व त्यांचे मित्र एकत्र करून, सर्व जातीपाती धर्म पंथाचे लोक एकत्र करून अनेक असणारे लोक. ए विजय आखाड्यामध्ये आलेला शिवनेरी तालीम अकलूज या ठिकाणी सराव करणारा सतपाल सोनटक्के पैलवान मैदानामध्ये आलेला आहे. कालीचरण सोलनकर चलात मैदानात या. एकेरी हा एक लंगी घातलेले, बचाव करण्याचा प्रयत्न करतोय बोडरे पैलवान.
वा, सुंदर कुस्ती आहे. काहीही घडू शकता. खाली फिट्ट बसायचं काम बोडरे पैलवांनी केलेलं आहे. एक लंगी घातलेले बोडरे पैलवांना आणि गिश्शाला हात काढण्याचा प्रयत्न करतोय विजय बिचुकले पैलवान. मैदानामध्ये काली चरण सोलनकर पैलवान आलेला आहे आणि आता मैदानाची रंगत अजून वाढणार आहे. सवारी घातलेली विजय बिचुकलेनं सवारी मजबूत केलेली आहे आणि हो एकेरी कच चढवण्याचं काम करतोय. पुन्हा सवारी परफेक्ट घातलेली आहे. वा रे वा.
ए काय तुम्ही ग बसा.
जरा पूर्वेकडील थोडस बातचीत कमी करा. आणि एकेरी कस संपलेल्या कुस्तीमध्ये विजय बिचुकले पैलवान एकेरी कस डावावरती विजय झालेला आहे. एक मिनिट.